पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. डोळ्यांची पारणे फेडणारे दृश्य, एकशे एक शिवस्मारक ऐतिहासिक शिवयात्रा. ही रथयात्रा जेव्हा डोळ्याने पाहिली, शब्दातही सांगता येत नाही की त्यावेळेस काय अवस्था होती. अक्षरशः अंगावर शहारे उमटले. खरंच खूप छान वाटलं आणि ही रथयात्रा मला पाहता आली तर मी माझं एक भाग्यच समजलं. शिवस्मारक रथयात्रा काढणाऱ्या दादांना खूप खूप धन्यवाद. त्या दादांचं नाव पण मी तुम्हाला सांगते. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा बाळाराजे आवारे पाटील दादा. तर या दादांनी ही एकशे एक शिवस्मारक रथयात्रा काढलेली आहे. पत्रकाराने जेव्हा दादांना विचारले ही रथयात्रा काढायला तुम्हाला परमिशन मिळाली का, तेव्हा दादांचे खूप छान असं उत्तर, माझ्या बापाच्या नावावर म्हणजेच छत्रपती शिवरायांच्या नावावर अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा आहे, मग आम्हाला काय कोणाच्या परमिशनची गरज. त्यांनी बोलते वेळेस सांगितलं की त्यांचा एकच उद्देश आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात हे शिवस्मारक पोहोचले पाहिजे. एकशे एक शिवस्मारक अनावरण सोहळा इतिहासातील पहिला अनावरण सोहळा आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी माझ्या राजाची जयंतीनिमित्त एकशे एक शिवस्मारक स्थापना, डोळ्याचे पारणे फेडणारा क्षण. एकोणीस फेब्रुवारी रोजी नऊ वाजता प्रत्येक ठिकाणी हे शिवस्मारक बसवले जाणार. तर आठ जिल्ह्यामध्ये त्यांनी हे शिवस्मारक एकशे एक जे आहे ते ते त्यांनी पोहोचवलेले आहेत. आज आहे शेवटचा दिवस, तर आज त्यांचा माजलगावमध्ये समारोप होणार आहे. तर त्यांनी कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये हे शिवस्मारक पोहोचवले आहेत तर ते आपण पाहूया. ही एकशे एक शिवस्मारक रॅली जालना जिल्ह्यातून सुरू झाली. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव म्हणजेच आमचा जिल्हा आणि नंतर बीड. तर या आठ जिल्ह्यामध्ये ही रथयात्रा चालू झाली आणि या आठ जिल्ह्यामधल्या गावोगावी हे शिवस्मारक त्यांनी पोहोच केलेले आहेत. कारण की आपल्याला एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी ही आपल्याला शिवस्मारकांची स्थापना करायची आहे. तसेच तेलंगणा, कर्नाटका आणि गुजरातमध्ये त्यांना या शिवस्मारकाच्या मागण्या आल्या होत्या. ज्या ज्या ठिकाणी त्यांना शिवस्मारकांच्या मागण्या आल्या त्या त्या ठिकाणी ते शिवस्मारक त्यांनी पोहोचवले आहेत. तर अशा पद्धतीने दादांनी ही रथयात्रा काढलेली आहे. सोबत थोर पुरुष तसेच आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून देवांना पण त्यांनी सोबत घेतलेला आहे. जसे छत्रपती शिवराय अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालत होते, तसंच या दादांनी अठरा पगड जाती सगळ्या आपल्या सोबत घेऊन चालण्याचा निर्णय केलेला आहे. जाती धर्म सगळं विसरून आपण सगळे एक आहोत हेच दाखवण्याचा त्यांचा उद्देश आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक तर नक्की बनते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.